नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes And Much More या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत आणि अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर खूप छान हे मटण म्हणजे चव चव खूप छान लागते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय ती आपण पाहूयात. तर या ठिकाणी एक किलो मटण मी घेतलेलं आहे आणि या मटण याला आपण काय करणार आहोत तर मीठ आणि हळद लावून मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण काय करतो, इथं एक दोन चमचे साधारणतः मी मीठ यामध्ये ॲड करते. मीठ आपल्या आपल्या चवीनुसार तुम्ही इथं यूज करायचं आहे, वापरायचं आहे. तर दोन चमचे साधारणतः मी मीठ या ठिकाणी ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत. तर हळद आणि मीठ या दोन्ही हे दोन्ही घालून आपल्याला व्यवस्थित असं काय करायचं, हे मिक्स म्हणजे मटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पीसला हळद आणि मीठ लागलं पाहिजे, हळद हळद लागली पाहिजे महत्त्वाचं म्हणजे मिठाचं काय पाणी सुटतं पण हळद सगळीकडे व्यवस्थित लागली पाहिजे. तर इथं हे मॅरिनेशन करून तयार झालेलं आहे. आता आपण हे मटण शिजायला टाकणार आहोत. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पातेल्याला सुद्धा पातेल्यामध्ये सुद्धा मटण शिजू घालू शकता किंवा कुकरला. तर या ठिकाणी मी कुकर वापरते आणि कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत तर कांदा कट करून टाकणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मटण आणल्यानंतर त्याच्यामध्ये जे हे असतं फॅटचा जो पदार्थ येतो, आपण त्याला चरबी म्हणतो, तर ती चरबीसुद्धा आपण इथंच ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि तीसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी कांदा घालते आणि आता तो व्यवस्थित असा आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचा आहे. तर अगदी कमीच तेल घातलेलं आहे मी, कारण आपण फोडणी देताना सुद्धा आपण आणखी तेल घालणार आहोत, तर त्यासाठी तेल थोडंसंच घातलेलं आहे. तर ही जी चरबी आहे तर तीसुद्धा मी या ठिकाणी ॲड केली आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय की इथं मी गरम मसाला घेतलेला आहे, एक पाच सहा मिरी दालचिनीचा तुकडा, स्टार फूल आणि मसाला वेलची. तर हे सगळं जो खडा मसाला आहे तर तो सुद्धा मी या ठिकाणी ॲड केलेला आहे. याच्यामुळं काय होतं की खूप छान असा म्हणजे मटणाच्या रश्श्याला एक त्याची चव उतरते, छान लागतं. तर बघा इथं जे चरबीचे आपण पीस घेतलेले होते, तुकडे घेतलेले होते, तर ते सुद्धा छान तेलामध्ये फुललेले आहेत. आता चांगलं व्यवस्थित असं आपल्याला हे काय करायचं आहे तर परतून घ्यायचं आहे. आणि मगाशी सांगत होते त्या पद्धतीनं जर पातेल्यामध्ये आपण मटण शिजायला टाकलं तर काय होतं की सतत उकळत राहिल्यामुळं त्याचा आणखी म्हणजे जी चव आहे तर ती एन्हान्स होते, खूप छान चव येते रश्श्याला. पण वेळ नसेल तर मग वेळेअभावी काय करावं लागतं की कुकरचा वापर करावा लागतो आणि म्हणूनच मी या ठिकाणी कुकरमध्ये शिजू घालते. तर तेलामध्ये सगळे मसाले, कांदा, चरबी सगळं व्यवस्थित फ्राय झालं की मग आपण काय करतोय की या ठिकाणी मी सगळं मटण ॲड केलेलं आहे आणि या हे मटणसुद्धा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, सगळीकडं तेल लागलं पाहिजे. तर या पद्धतीनं काय करतोय आपण चांगलं व्यवस्थित असं हे परतून घेतोय आणि एक दोन मिनिट मी त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर त्यासाठी आता पुढं बघूयात म्हणजे वाटण कशाचं बनवायचं. तर या ठिकाणी दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे तीळ घेतलेले आहेत, एक कांदा, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण, बस एवढंच साहित्य आपल्याला इथं लागणार आहे. तर जे मटण आपण शिजायला ठेवलेलं होतं तर दोन मिनिट त्याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं आणि आता त्याच्यामध्ये काय केलेलं आहे मी या ठिकाणी पाणी ॲड केलेलं आहे. आणि पाणी ॲड करून म्हणजे आवश्यकतेनुसारच घालायचं आहे, खूप जास्त पण नाही घालायचं, कारण कुकर कुकरचे जेव्हा शिट्ट्या होतात तर त्यावेळेस ते पाणी फसफसून सगळं वरती येतं. तर अंदाजानंच पाणी घालायचं आहे, अगदीच कमी पण नाही घालायचं आणि अगदीच जास्तीचं पण नाही घालायचं. तर इथं कुकर लावलेला आहे आणि सगळ्यात अगोदर आपण काय करतोय तर आपण जे घेतलेले तीळ आहेत तर ते तीळ तडतडेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत आणि तीळ पटकन भाजले जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. तिळामुळं तीळ का घालायचे तर तिळामुळं रश्श्याला दाटसरपणा खूप छान येतो आणि चवसुद्धा चांगली लागते. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला इथं तीळ वापरायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर थोडेसे एक दोन चमचे मगजबीसुद्धा वापरले तरी चव छान येते आणि दाटसरपणा पण येतो. आणि जे खोबरं घेतलेलं आहे तर ते खोबरं असं मी गॅसवरती भाजून घेते, खूप जास्त पण आपण भाजणार नाही आहोत. आणि वाटण खूप छान येत होतं, म्हणजे जेव्हा तुम्ही सुकं खोबरं त्याला तेल वगैरे न लावता परतता तर त्याची चव खूप छान लागते. तर त्यासाठी कांदा आणि हे खोबरं मी बिलकुल पण तेल न लावता म्हणजे असंच कोरडंच काय करायचं आपल्याला हे सगळे जिन्नस सगळे भाजून घ्यायचे आहेत. तर कांदा व्यवस्थित भाजलेला आहे, खोबरं भाजलेलं आहे, तीळ भाजलेलं आहे. आता हे मिक्सरला मी काय करते चांगलं व्यवस्थित वाटण करून घेते आणि तुम्ही बघू शकता की खोबरं किती छान व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी तीळ ॲड करते, त्याचबरोबर लसूण आणि अद्रक, त्याचबरोबर आपली कोथिंबीर. तर हे सगळं घालून व्यवस्थित आता मी काय करते वाटण बारीक करून घेते. तर कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, त्यानंतर आपण घेतलेले तीळ, छान व्यवस्थित असं वाटण तयार झालेलं आहे. आता इथं बघा मी काय केलेलं आहे, तर काळं तिखट घेतलेलं आहे. विकतचा जो आपला गरम मसाला असतो तर तोच गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे, मटण मसाला, काळं तिखट घेतलेला आहे आणि थोडासा आपला घरगुती जो गरम मसाला आपण बनवतो ना तर तो घेतलेला आहे, अगदी पाव चमचा. तर इथं मटण आपलं चांगलं शिजले, पीस मी बाजूला काढलेले आहेत आणि मिठाचं पाणी बाजूला ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये परत एक साधारणतः पळीभर मी तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं आपलं व्यवस्थित असं गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण काय करतोय, बारीक केलेले जे वाटण आहे तर ते वाटण घालतोय. बघा सगळं वाटण या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे आणि हे वाटण आपल्याला परत काय करायचं आहे, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ परत बस परतत बसण्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण कांदा, खोबरं, तीळ भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं खूप जास्त वेळ लागत नाही. आणि आपण जे काही मसाले घेतलेले आहेत, काळं तिखट, विकतचा मटण मसाला आणि आपला घरगुती गरम मसाला, तर हे सगळे मसाले मी काय केलेले आहेत त्याच्यामध्ये घातलेले आहेत. घरगुती गरम मसाल्याचा जो म्हणजे जी चव आहे तर ती खूप छान लागते, पण खूप जास्त स्ट्रॉंग नको म्हणून ते अगदी थोडंसं कमी आणि मग विकतचा थोडासा मसाला असं दोन्ही मी ॲड करते. तर या ठिकाणी चांगलं असं काय झालेलं आहे, आपला हा मसाला आपण भाजून घेतोय तेलामध्ये व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आपण काय करणार आहोत तर आपले जे काही मटणाचे पीस आहेत तर ते टाकणार आहोत आणि ते थोडंसं व्यवस्थित असं ते पण आपण या मसाल्यामध्ये म्हणजे मिक्स करून घेणार आहोत. मसाला सगळीकडं लागेल याची काळजी घ्यायची. तेलामध्येच हे मटण सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर सगळे असे पीस मी पातेल्यामध्ये घालून घेते आणि ते चांगले आता आपल्याला मिक्स करायचे आहे. म्हणजे सगळं मटण व्यवस्थित आपल्याला त्या म मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा खूप जास्त प्रमाणामध्ये जर का तुम्हाला मटण बनवायचं असेल तर अशा वेळी तुम्ही मगजबीचा नक्कीच वापर करा. खूप जास्त खोबरं वापरत बसण्याची सुद्धा गरज नाही. मगजबीनं सुद्धा रश्श्याला खूप छान असा दाटसरपणा येतो, चवसुद्धा चांगली लागते. तर बघा मटणाला सगळा मसाला व्यवस्थित म्हणजे फ्राय आपलं आपण ते भाजून घेतलेलं आहे, फ्राय म्हणता येणार नाही, भाजून घेतलेलं आहे. आणि जे मिठाचं पाणी आहे तर ते मिठाचं पाणी मी सगळं या ठिकाणी ॲड केले. आता तुम्हाला पाणी म्हणजे ही आमटी जी आहे, रस्सा जो आहे तर तो पातळ वाटतोय, कारण तो तेवढा जास्त उकळला गेलेला नाही आहे. एकदा चांगली खळखळून उकळी आली की तुम्ही बघू शकाल खूप छान असा दाटसरपणा या रश्श्याला येतो, कारण आपण त्याच्यामध्ये तीळ आणि खोबरं, कांदा हे सगळं म्हणजे बारीक केलेलं आहे. तर या ठिकाणी आपला मटणाचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान तर्री त्याला आलेली आहे. आणि हा जो काळा मसाला आपण वापरतोय, काळं तिखट किंवा येसूर वापरतोय, तर ते कसं बनवायचं याचासुद्धा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अगदी खूप छान प्रमाण सांगितलेलं आहे. त्या प्रमाणानुसार जर का तुम्ही काळं तिखट बनवलं तर तुमचंसुद्धा काळं तिखट खूप छान होईल, तुमच्या सगळ्या भाज्यासुद्धा खूप छान होतील. आणि खरंच त्या पद्धतीनं तुम्ही एकदा काळं तिखट बनवून नक्की बघा. तर इथं आपला मटणाचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तर्री खूप छान आलेली आहे, त्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि सुरुवातीला तुम्ही पाहिलेलंच आहे. तर रस्सा सर्व करताना त्याला किती छान असा दाटसरपणा आलेला आहे. तर आपण बघा ह्याच्यामध्ये वाटीमध्ये तर्री काढून घेतोय. तर थोडंसं काय झालेलं आहे की लाईट आणि मोबाईलचं हे त्याच्यामुळं इथं तुम्हाला थोडासा रस्सा असा फिका दिसत असेल, पण तोच रस्सा आहे आणि चव छान येते, त्याचबरोबर तर्रीसुद्धा तेवढी छान येते. तुम्ही नक्की या पद्धतीनं एकदा मटण बनवून बघा आणि कसं झालं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथं छान असे आपलं ताट वाढून तयार झालेलं आहे. फोटो काढताना थोडंसं धक्का लागल्यामुळं थोडासा रस्सा इथं सांडलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय बाहेर आणल्यानंतर आपलं ताट किती छान, म्हणजे ताटातला जो रस्सा आहे तर तो किती छान दिसतोय त्याचा रंग. तर नंतर भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.